हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी इथे 5 cotton pis blouse कटोरी मी कटिंग दाखवत आहे. तर मी एक आधी कटिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर बाकीचे मी 4 पीस आहेत ते एका एक हातरलेले आहेत. घडी कुठली बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. आणि इथे मी सगळे बाही वगैरे सगळं कटोरी, साईड कट, योगपट्टी डायरेक्टची आहे. तर मी इथं ह्या पद्धतीनं सगळं कपडे ठेवलेले आहेत आणि कटिंग करून घ्यायला लागलेलो आहे. तर स्टार्टिंगला मी कटोरा कटिंग करत आहे. तर एकाच साईजची ब्लाऊज असल्यामुळे मी एकदम कटिंग केलेले आहे. वेगवेगळे जर साईज असेल तर एकदम कटिंग नाही करायचं. तर ह्या पद्धतीनं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर स्टार्टिंगला मी कटोरा कटिंग केलेला आहे. त्यानंतर माझ्या इकडल्या साईडला घडीची साईज म्हणजे होते, त्याच्यामुळं मी एकावर एक ठेवल्यामुळे बघू शकता इथे. तर मी इथे 4 पीस हे आहेत ते घडी घालून एकावर एक ठेवलेले होते आणि जो आधीगरती मी आखून घेतला आहे तो मी कटिंग करून घेतला होता. तर एकाच लेडीजचे हे ब्लाऊज असल्यामुळे मला इझी गेले कटिंग करायला. तर तुमच्याकडेही एकदम अशी 5 ब्लाऊज आली तर तुम्हीही कटिंग करू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर मी बॅक साईड कटिंग करत आहे. बॅक साईडला आपली जी पाठीचा भाग आहे त्या साईडला घडींची बाजू आली पाहिजे, कारण एकदम कटिंग असल्यामुळं पीस इकडे तिकडे हलता कामाचं नाहीत. व्यवस्थित एकदम कटिंग ठेवायचं, सॉरी, व्यवस्थित एकदम कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर मी मुंड्याचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. पीस हलू नये यासाठी हाताच्या साहाय्याने आपण हे करू शकतो. तरी पण बघा इथं हे थोडंसं हे राहिलेलं आहे कापड कट व्हायला. तर व्यवस्थित कटिंग होण्यासाठी व्यवस्थित करून घ्यायचं. इकडे तिकडे हल्ले का कपडा बघायचा, त्यानंतर आपण कटिंग करून घ्यायचं आहे. कारण एकदम पीस कटिंग करत असताना व्यवस्थित कटिंग करावं लागतं, कारण इकडे तिकडे जर कपडा हलला तर कमी जास्त माप होऊ शकतं. तर आधी व्यवस्थित आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर इथे मी साईड पट्टी कटिंग करून घेतलेली आहे.
तर इकडल्या साईडला व्यवस्थित करून घेऊन मी योगपट्टी कटिंग करणार आहे व्यवस्थित. योगपट्टी ही डायरेक्टची आहे, तुम्ही बघू शकता असं इथे सिंगलचीही काढू शकता, असं काही नाही आहे की डायरेक्टचीच पाहिजे. तर कापड होतं म्हणून मी इथे डायरेक्टची कटिंग केलेली आहे. कापड नसल्यानंतर सिंगलचीच कटिंग करू शकतो आपण. तर तुम्हाला कुठल्या साईजचं कटोरी ब्लाऊज हवे असेल कटिंग टीचिंग तर कमेंट करून नक्की सांगा, मी व्हिडिओ नक्की अपलोड करेन. त्यानंतर इथे जे बाही आहे तर तुम्ही बघू शकता ते मी उचललेलं आहे कापड, कारण चारीही पीस उचलून मी वरचा जी लेंथ होती पहिल्या पिसाची ती मी साईडला केलेली आहे. आणि त्यानंतर एकसारखं किनारी जी असते ब्लाऊजची त्या ठिकाणी मी व्यवस्थित करून घेतलेले आहे, कारण बाही आपली खालवर होऊ शकते, पीस कमी जास्त असतात, एक लेंथचं पीस नसतात कॉटन, थोडाफार इकडे तिकडे कमी जास्त असतं, त्याच्यामुळं मी एकसारखी लेंथ करून घेतलेले आहे बाही व्यवस्थित आपली येण्यासाठी. आणि हात फिरवून घेतलेला आहे बघा व्यवस्थित. त्यानंतर इथे मी दाखवते तुम्हाला पीस बघा व्यवस्थित खालची लेंथ व्यवस्थित आलेली आहे. तर त्यानंतर आपण मी ही वरची आखलेली बाही आहे ती पण बरोबर काटावरती ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्या एकसारख्याच बाही कटिंग व्हावे. बाकीचे भाग आहेत ते एकसारखे झाले कटिंग, कारण ते वरखाली कापड नव्हतं म्हणून. तर बाहीचं आपलं कापड वरती खालती होतं का, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित बाही शेवटीला ठेवायची आणि त्यानंतर आपण एका एक काटांची लेंथ देऊन कटिंग करू शकतो. आता अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ही ब्लाऊज 4 कटिंग केलेले आहेत वेगवेगळी. तर पाठीचे भाग ठेवलेले आहेत. त्यानंतर मी योगपट्टी ठेवत आहे, ज्या त्या कलरचं करून घेतलेलं आहे साईडला कपडा, एकदमच हे कटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं साईडला एक वेगवेगळं कापड करून घ्यायचं चाललेलं आहे, जेणेकरून आपल्याला शिवायला सोपं पडेल. त्यानंतर मी ते बाहीचं पण बघू शकता, एकसारखी लेंथमध्ये बाही आलेली आहे. बाहीचं कापड हललं होतं म्हणून मी लेंथमध्ये घेऊन त्यानंतर मी कटिंग केलेलं आहे. तर तुम्हालाही तसं.